सणवार असले ना की काम काही संपतच नाही. तर आता 1 वाजत आलेला आहे आणि अजून ना माझा स्वयंपाक झालेला नाहीये, कारण सकाळपासून पूजा वगैरे झाली दसऱ्याची आणि त्यानंतर ना आता स्वयंपाकाला सुरुवात केली. तर मी कालच रात्री मुगाची डाळ भिजत घातलेली होती, कारण मला आज मस्त मूग डाळ उंडे बनवायचे आहेत. तर त्याच्यामध्ये अद्रक आणि कोथिंबीर घातली, लसूण घातले आणि ते आता मिक्सरला ग्राइंड करून घेते. थोडं मीठ आणि थोडंसं सोडासुद्धा घालते मी, कारण मी आता ह्याला जास्त वेळ काही ठेवणार नाहीये, कारण खूपच वेळ झालेला आहे. मला लगेचच त्याचे उंडे बनवायचे आहेत. नाहीतर मग अर्धा तास वगैरे ठेवलं ना आणि नंतर चांगलं फेटून घेतलं तर ते मस्त फ्लफी पण छान होतात. तर खाली पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवून त्याच्यावरती उंडे घातले, तर ते 15 मिनिटं छान वाफतील तोपर्यंत मी चपात्या करायला घेते. आणि हो, थोडंसं ना गरगरल्यासारखं वाटत होतं म्हणून दर्शनला सांगितलं, तर त्याने ताबडतोब मस्त लिंबू सरबत बनवलं आणि दर्शनच्या पप्पाने सुद्धा मसाला वगैरे सगळा वाटून दिला. तर आज दोघांनी बाप लेकाने मला खूप छान मदत केलेली आहे. तर आता ना इथे फोडणी द्यायला घेतलेली, तर तेल घातलं, तेलामध्ये टोमॅटो घातला, त्याच्याबरोबरच अद्रक लसूण सुद्धा वाटून घेतलेली आहे. आणि आता ते चांगलं तेलामध्ये ना परतून घेईन, म्हणजे टोमॅटो एकदम छान असा परतून झाला की त्याच्यामध्ये मग बाकीचे मसाले, तर मीठ घातलं, हळद, त्यानंतर मस्त इथे GW खामकरांचे मसाले जे आहेत त्यातला मसाला घातला. तर हे पहा, हा मसाला मी आधी पण दाखवलेला आणि आज मी स्पेशल सावजी मसाला जो आहे ना तो आजच वापरला आणि खरंच अप्रतिम टेस्ट आहे, मस्त एकदम छान रस्सा वाटत होता. तर झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच. तर हे पहा, अगदी मसाले घातल्यानंतर ना एवढं छान ग्रेव्हीचा रंग येत आहे आणि उंडे पण मस्त छान शिजलेले आहेत. तर थोडीशी आता गार झाली तर हाताने काढून घेतले आणि आता रश्श्यामध्ये घातले की त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. 1 मिनिटभर ना ते तेलामध्ये असेच परतून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर पण मी घालते, नेहमी मला सवयच आहे तशी. आणि त्यानंतर ना आता याच्यामध्ये पाणी, तर हवं तेवढं आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे त्या अंदाजाने, म्हणजे आपण जेवढे मसाले घातलेत ना त्या अंदाजाने पाणी घालायचं. तर मी हे दोन्ही वेळेचा रस्सा बनवते त्यामुळे एवढं पाणी घातलं, वाटून घेतलेलं खोबरं घातलं आणि हो, खोबरं मी आधी थोडं ना भाजून पण घेतलेलं आहे आणि नंतर मस्त बारीक वाटून घेतलं. तर चला, मस्त छान असा माझा रस्सा रेडी झालेला आहे. तर हे मसाले तुम्ही सुद्धा नक्की मागवा, खूपच छान अप्रतिम टेस्ट आहे. मागवण्यासाठी फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती तुम्ही GW खामकरांना फॉलो करू शकता. तर बघा, रस्सा तर मस्तच झालेला आहे. तर आता फटाफट मी जेवून वगैरे घेईन आणि मला निघायचं आहे क्लासला, तर त्यासाठी आता जास्त वेळ घालवणार नाही. आता झाल्या झाल्या सगळं जेवायला बाहेर घेऊन जाईन. तर चला, भेटते पुन्हा. आणि हो, जाता जाता पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा.